रायगड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने भात शेती केली जाते आणि त्यापासूनच विविध खाद्यप्रकार तयार करण्याची संस्कृती आहे. त्यामुळेच पोह्याचे पापड हे रायगड जिल्ह्यात खूप जास्त प्रसिद्ध आहेत. हा पापड बघा, तळल्यानंतर अगदी चौपट असा फुलला गेलेला आहे. त्यानंतर हा पापड अतिशय हलका होतो आणि अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. या आवाजावरून तुम्हाला तर लक्षातच आलं असेल. त्याकरता पीठ कसं तयार करायचं, या 1 किलोच्या पिठासाठी मसाल्यांचं प्रमाण काय असलं पाहिजे, वजनी आणि वाटी किंवा चमच्याने दोन्ही प्रमाणात मी हे 1 किलोचं अचूक प्रमाण सांगणार आहे. याकरता पाण्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, पीठ कसं भिजवायचं आणि या अशा छान पिठापासून असे इतके छान मस्त पातळ पापड कसे लाटायचे याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी हे 1 किलो जाडे पोहे म्हणजे जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो तेच पोहे घेतलेले आहेत. अगदी साधे जे आपण नेहमीच वापरतो ते पोहे घेऊन स्वच्छ असे चाळून घेतलेले आहेत, कारण जेव्हा हे भट्टीतून भाजून येतात त्यावेळेस त्यामध्ये काही कच, माती, कचरा असण्याची शक्यता असते. त्यामुळे चाळून घेतलं म्हणजे मातीचे कण विलग होतात. आणि आता हे पोहे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. या पोह्यांना आधीच भट्टीत भाजलेलं असतं, त्यामुळे हे पोह्याचे पापड अतिशय हलके आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे तयार होतात. आता हे पोहे आपण थोडे थोडे करून एखाद्या मोठ्या कढईमध्ये आणि जाड तळाची कढई घ्यायची, त्यामध्ये थोडे थोडे करून भाजून घेणार आहोत. अगदी एका वेळी जर तुम्हाला मोठं पातेलं किंवा मोठी कढई असेल तर एका वेळीसुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. मी इथे थोडे थोडे करून 2 बॅचेसमध्ये हे भाजून घेणार आहे. तळापासनं हे असं सतत हलवत राहायचं. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे, अगदी लहान आच पण ठेवू नका किंवा अगदी मोठ्या आचेवर सुद्धा हे भाजून घ्यायचे नाही आहेत. तर हलकेसे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे असे मस्त भाजून घ्यायचे आहेत. भट्टीमधनं सुद्धा हे भाजूनच आलेले असतात, पण तरीसुद्धा हे असे आपण भाजून घेतले की पापड अतिशय हलका होतो आणि छान असा खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा होतो. हे पोहे बघा असे थोडेसे आकसल्यासारखे होतात आणि हाताने चुरल्यानंतर ते अगदी कुरकुरीत लागतात. काहीसं असं त्याचं पीठ व्हायला लागतं. इथपर्यंत हे मी पोहे चांगले असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे पोहे एखाद्या सुती कापडावर काढून ठेवायचे आहेत. इथे मी एक टोपलं घेतलेलं आहे छोटंसं, त्यामध्ये हे असं कापड ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत, म्हणजे पोह्यांना पाणी सुटणार नाही. आणि बाकीचे सुद्धा सगळे पोहे मी याच पद्धतीने असे भाजून घेणार आहे. आणि मग गिरणीतून अगदी बारीक, जसं आपण गव्हाची कणिक किंवा तांदळाचं पीठ दळून आणतो तसं अगदी बारीक हे दळून आणायचं आहे. जर तुम्ही थोड्या प्रमाणात करत असाल तर मिक्सरवर सुद्धा हे पोहे अतिशय कुरकुरीत झाले असतात, त्यामुळे मिक्सरवर सुद्धा हे अगदी बारीक असं पीठ तयार होतं.
पीठ तयार झाल्यानंतर एकदा चाळणीने चाळून घ्या, म्हणजे जर यामध्ये काही जाड कण राहिले असतील तर ते वेगळे होतील आणि पापड आपले लाटताना चिरणार नाहीत. त्यामुळे अगदी व्यवस्थित बारीक मी हे असं दळून आणलेलं आहे. आता त्यानंतर पीठ लाटण्यासाठी आपण थोडंसं बाजूला काढणार आहोत, म्हणजे आपण पापड जर पिठावर लाटायचे असतील तर तुम्ही या पिठाचा वापर करू शकता. म्हणून थोडंसं वाटीभर पीठ काढून ठेवलं. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये सगळे मसाले घालणार आहोत. मी तुम्हाला मसाल्यांचं सगळ्या वजनसुद्धा करून दाखवणार आहे आणि वाटीने किंवा चमच्याने सुद्धा याचं प्रमाण सांगणार आहे. सगळं साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेलं आहे. इथे मी साधारण 3 चमचे इतकी आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर 20 ग्रॅम इतकं ही भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचे इतकं पापडखार म्हणजे वजनी प्रमाणात 20 ग्रॅम इतकं पापडखार घ्यायचं आहे. आपण पोहे खायच्या चमच्याने सगळी मापं ही प्रमाणात मोजून घेत आहोत. मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन. आता आपण इथे घेत आहोत ते हिंग. तर हिंग घेताना आपल्याला 15 ग्रॅम घ्यायचं आहे आणि पोहे खाण्याच्या चमच्याने पाहिलं तर 2 चमचे हिंग आहे. आता मिठाचं प्रमाण पाहतोय तर पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे मीठ आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर 30 ग्रॅम इतकं मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे आपण जिरे पावडर, हिंग, पापडखार, मीठ आणि लाल तिखट घालणार आहोत. तर लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता, म्हणून मी इथे वजनी किंवा चमच्याने प्रमाण सांगितलं नाही आहे. मी 2 चमचे घातलं आणि सगळं या पिठामध्ये हे चांगलं असं मिसळून घेतलेलं आहे. आता हे आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हे असं तयार करून ठेवलं म्हणजे आपलं हे पापडाचं प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात करणार असाल तर या पद्धतीने किंवा व्यवसाय म्हणून करणार असाल तर या पद्धतीने एकदा की पीठ तयार करून ठेवलं की मग तुम्ही हवं तेव्हा पापड बनवू शकता. आता मी फक्त तुम्हाला 1 कप पिठाचेच हे पापड बनवून दाखवणार आहे. इथे मी 1 कपभर हलकासा दाब देऊन हे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. 1 कप दाब देऊन पीठ घ्यायचं आहे, नाहीतर पाण्याचं प्रमाण चुकू शकतं. 1 कप पीठ होतं त्याकरता 2 कप इतकं पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्ही जेवढं पीठ घ्याल त्याच्या दुप्पट इतकं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे कप नसेल तर वाटी किंवा ग्लास कशानेही हे पीठ मोजून घ्यायचं. त्यानंतर या पाण्याला चांगली अशी खळखळ अगदी उकळी येऊ द्यायची. असं खळखळ उकळतं पाणी आपल्याला या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे आपलं पापडाचं प्रीमिक्स तयार झालं होतं, त्या पिठामध्ये आपण हे पाणी ओतून घेतलं. बघा, तुम्हाला आता पाहताना तर वाटत असेल की हे अगदी खूपच जास्त पाणी झालेलं आहे, पण काळजी करू नका, अजिबात हे आपलं पीठ किंवा पापड बिघडणार नाहीत, व्यवस्थित तयार होतील. हे जसजसं पोह्याचं पीठ आहे त्यामुळे जसजसा वेळ जातो तसतसं हे पीठ चांगलं घट्टसर तयार होतं. आणि आपण इथे अजिबात जरासुद्धा पीठ शिजवत नाही आहे किंवा वाफवत नाही आहे किंवा कुटूनसुद्धा घेणार नाही आहे, म्हणून आपल्याला हे पाण्याचं प्रमाण असंच ठेवायचं आहे. साधारण आता मी हे झाकून अर्धा तास तरी बाजूला ठेवून देणार आहे. अर्धा तासामध्ये या पिठाला चांगली अशी वाफ पकडली जाते आणि पीठ अशी कोमटसुद्धा होतं, म्हणजे हाताला चटकेसुद्धा बसत नाही. आता बघा, यातलीच एक छोटी लाटी घेतली, हाताला कुठेही पीठ चिकटलं नाही आहे, याचाच अर्थ आपलं पीठ अगदी व्यवस्थित छान मुरलं गेलेलं आहे. आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. मळण्यासाठी एखादी पॉलिथीन किंवा ओलसर सुती कापडाचा वापर केलात तरीही चालेल. मी इथे एक पॉलिथीनची पिशवी घेतलेली आहे. पिशवी घेताना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची आहे आणि या पिशवीला तेल वगैरे लावण्याची अजिबात गरज नाही, कारण या पोह्याचे पापड लाटण्यासाठी आपल्याला जरासुद्धा म्हणजे थेंबभरसुद्धा तेलाचा वापर करायचा नाहीये. हे सगळंच पीठ बघा, भांड्यालासुद्धा अगदी जास्तीचं पीठ चिकटलं नाहीये. हे सगळं पीठ आता हे पिशवीमध्ये घालायचं आणि असं मळून घ्यायचं. पीठ कोमट असतानाच मळून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण थंड झालं की मग व्यवस्थित त्याच्या गुठळ्या मोडल्या जात नाहीत, त्यामुळे थोडंसं कोमट असतानाच हे पीठ मी चांगलं असं मळून घेतलं. पिठाला छान अशी चकाकी आलेली आहे आणि पहा, अशी लाटी करून पाहिली तर पिठाला कुठेही तडा जात नाहीयेत, म्हणजे हे आपलं पीठ व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. साधारण एक 2 ते 3 मिनटं छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे, म्हणजे पापड लाटताना फाटत नाहीत. आता यातलंच आपण थोडंसं पीठ घेणार आहोत आणि त्यापासून लाट्या तयार करणार आहोत. बाकीचं शिल्लक राहिलेलं पीठ या पिशवीमध्येच असं अगदी व्यवस्थित झाकून ठेवायचं. एकाच वेळी भरपूर पापड म्हणजे 1-2 किलोचं पापड करायला घ्यायचे नाहीत, कारण आपण जर एकटेच लाटणार असू तर मात्र पीठ अगदी घट्ट होत जातं. त्यामुळे थोडं थोडं पीठ असं गरम पाण्यामध्ये भिजवून त्यापासून पापड तयार करायचे, म्हणजे पीठ जास्तीचं घट्ट होणार नाही. अर्धा किलो किंवा एखाद किलोच तुम्ही एका वेळी हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता याच्या सगळ्या मी अशा लाट्या तयार करून घेतल्या. ह्या अशा गोल गोल करायच्या आणि एखाद्या भांड्यामध्ये झाकून ठेवून द्यायच्या आहेत. मी सगळ्याच लाट्या या तयार करून घेतल्या. आता तुम्हाला पापड लाटण्याच्या 3 पद्धती दाखवणार आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. आता सगळ्यात पहिली आणि अगदी पारंपरिक पद्धत म्हणजे हे असे पीठ लावून पापड लाटणे. इथे मी आपण जे सुरुवातीला पोह्याचं पीठ काढून ठेवलं होतं तेच पीठ मी इथे लाटण्यासाठी घेत आहे. जर अगदी कमी पडलं किंवा कधी पीठ आपलं हे काढून ठेवलेलं पुरलं नाही तर मात्र तांदळाच्या पिठाचा वापर केलात तरीही चालेल. जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो ते पीठ वापरूनसुद्धा तुम्ही हे पोह्याचे पापड लाटून घेऊ शकता. अगदी पातळ असे हे पोह्याचे पापड लाटून तयार झालेलं आहे. सगळ्या बाजूने एकसारखा पापड लाटला. आता दुसरी पद्धत म्हणजे ही अशी मी प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे. या पिशवीला तेल तूप काहीही लावण्याची गरज नाही. आता यावरती दुसरी पिशवी ठेवायची आणि हलकासा असा दाब देऊन घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडे प्रत्येकाकडे काय पापड बनवण्याचं मशीन नसतं, त्यामुळे या थाळीने असं चांगलं जोर देऊन घ्यायचं आहे. जोर मात्र अगदी जोरात द्यायला लागतो, तेव्हाच हा पापड हवा तेवढा पातळ होतो. हलकं जर दाब दिला तर मात्र हवा तेवढा असा पातळ होणार नाही. त्यामुळे अगदी चांगलं जोर लावून जर दाबलं तर मात्र या पद्धतीने असा छान आपल्याला पापड बनवून तयार मिळतो. आता तिसरी पद्धत दाखवते. तर तिसऱ्या पद्धतीमध्ये आपण जसं मगाशी केलं तसंच करायचं आहे. प्लास्टिक पिशवी खाली आणि वर दोन्ही ठिकाणी ठेवून मग जसं आपण नेहमी पापड लाटतो तसा लाटला की आपल्याला एक थेंबभरसुद्धा तेल किंवा पीठ कशाचा वापर न करता हे असे छान हवे तेवढे पातळ असे पापड लाटता येतात. या पद्धतीने अगदी भराभर पापड लाटून होतात, पण तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही पापड लाटून घेतले तरीही चालेल. मी तुम्हाला 3 पद्धती दाखवल्या आहेत. पापडाच्या मशीनने जरी लाटलं तर अगदी इतके छान असे पातळ आपले पापड बनवून तयार होत नाहीत. आता हे पापड आपण वाळत कसे घालायचे त्याकरता एखादं सुती कापड अंथरायचं, त्यावर प्लास्टिकचं जर शीट असेल तर ती अंथरायची आणि त्यावर हे पापड असे वाळत घालायचे आहेत. हे जे आपण तेल किंवा पीठ न लावता लाटलेले पापड हे असं प्लास्टिक पिशवीसहितच वाळत घालायचे, पण जर पिठावर लाटलेले पापड असतील तर ते मात्र हाताला चिकटत नाहीत, ते आपल्या नेहमीच्या पापडासारखेच वाळत घालायचे. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये बरोबर 40 पापड बनवून तयार होतात. म्हणजे 1 कप जर तुम्ही पीठ घेतलं तर बरोबर 38 ते 40 तुमचे पापड बनवून तयार होतील. हलकसे असे हे सुकायला लागले आणि कडा थोड्याशा वाकड्या व्हायला लागल्या की मग हे पापड असे उलटवून घ्यायचे. प्लास्टिक शीटच्या ऐवजी जर तुम्ही साध्या सुती कापडावर किंवा कुठल्याही साडीवर ओढणीवर जरी वाळत घातले तरी काहीच हरकत नाही. या पद्धतीने आता मी बाकीचे सुद्धा सगळे पापड उलटवून घेणार आहे आणि घरामध्येच पंख्याच्या हवेखाली सुकवून घेणार आहे. एक दिवस पंख्याच्या हवेखाली सुकवले आणि साधारण एक 2-3 तास मी हे उन्हामध्ये ठेवले होते. जर ऊन येत नसेल तर 2 ते 3 दिवस घरामध्येच हे पापड सुकवून घेतले तरीही चालेल. अगदी असे कडकडीत पापड लगेच सुकले जातात, फार वेळ या पापडांना वाळण्यासाठी लागत नाही. जरी ऊन येत नसेल तरी काळजी करू नका, घरामधल्याच ज्या हवेमध्ये किंवा आता हवेमध्ये बरीचशी उष्णता आहे त्यामुळे हे पापड चांगले वाळले जातात. आता वर्षभरासाठी साठवायचे कसे, तर वर्षभरासाठी साठवताना एखादी मोठी पॉलिथिनची पिशवी घ्यायची, त्यामध्ये हे पापड घट्ट बांधून ठेवायचे आणि ती बांधलेली पिशवी एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. असं केलं तर वर्षानुवर्ष म्हणजे अगदी 2 ते 3 वर्षसुद्धा पापड अजिबात खराब होत नाहीत. फक्त जेव्हा आपण पापड डब्यातून घेतो त्यावेळेस मात्र अजिबात ओलसर हात लावायचा नाही, तसेच पापड पुन्हा व्यवस्थित घट्टसर पिशवीत बांधून मग डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचे आहेत. आता आपण पापडासाठी तेल इथे चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गॅसची आच मध्यम करून घेतली, त्यानंतरच पापड घालायचा, म्हणजे पापड छान फुलला जातो, तसेच पापड तेलकट होत नाहीत. कोमट तेल असेल किंवा जास्त गरम तेल नसेल तर मात्र पापड तेलकटही होतो आणि असा इतका छान फुलला जात नाहीत. बघा हा पापड चौपट असा आपला हा पापड फुलला गेलेला आहे. तेल व्यवस्थित निथळून मग हा पापड काढून घ्यायचा. दुसरा सुद्धा पापड तळून दाखवते. बघा अगदी भरपूर असा हा पापड लगेच तेलामध्ये फुलतो आणि तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर बिनधास्त या पद्धतीने नक्की पापड करून तुमचा स्वतःचा व्यवसाय करू शकता. हे तुम्हाला मी आता तळलेले पापड दाखवतेय. बघा माझ्या हाताला जरासुद्धा तेल लागलेलं नाहीये. अगदी मस्त कोरडे असे अजिबात तेलकट न होणारे हे असे चौपट फुलणारे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला मी याचा आवाजसुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अतिशय तोंडात टाकताच विरघळणारा आणि खुसखुशीत म्हणतात ना तसा हा आपला पापड बनवून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की पापड बनवून पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.